वरोरा नगर परिषद निवडणुकीमध्ये आम्ही आतापर्यंत 20 वर्षापासून संजय देवतळे यांच्या माध्यमातून आम्ही वरोरा नगर परिषदेचे इलेक्शन आम्ही लढवत आहोत. यामध्ये आम्ही या सगळ्यात मोठा वाटा आमचा, आमच्या व्यापारी वर्गाचा, आमच्या कर्मचाऱ्यांचा, आमच्या मोलमजुरीचा, गरीब लोकांचा, गोरगरिबांचा आणि गावातला आणि एक मी व्यापारी असोसिएशनच्या नाते आणि समाज अध्यक्षाच्या नाते या माध्यमातून आम्ही 20 वर्षापासून देवतळे परिवाराशी जोडलेला मी आहे. हे पुष्कळसे मुद्दे आहे. मी व्यापारी असल्यामुळे व्यापारी मुद्दे असे व्यापारीच्या हिशोबाने विचार केला तर त्यांच्याही काही खूप समस्या आहे, मार्केटच्या समस्या आहे, मजुराच्या रोजीरोटीच्या समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहे आणि नागरिकांच्या स्वच्छताच्या, गावामध्ये स्वच्छता होऊन नाही राहिली. जिकडे तिकडे पुन्हा नाल्या चोकअप येऊन नाले जेवढे असेल तेवढे गंदगी पसरलेली आहे आणि प्रशासन लक्ष देऊन नाही राहिलं. आता हे कसं आहे की यावेळेस आपल्याला जे नवीन युवा आमदार जे करण दादा देवतळे जे आहे त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या कार्यातून आणि त्यांच्या निधीतून आणि ते आपल्या चांगल्या पद्धतीनं विकास वरोऱ्याचा होईल आणि होणार आहे हे मला पुरं खात्री आहे. कारण कसं आहे की या वरोऱ्यामध्ये आत्तापर्यंत आमचा आमदार नव्हता. 10 वर्षापासून काँग्रेसचा आमदार खासदार असल्यामुळे इथं काही झिरो विकास झाला, त्या विकास झाला नाही. जे काही विकास झाले होते आमच्या BJP शासनच्या वेळेस विकास नगराध्यक्षाच्या माध्यमातून झाले. याच्या पहिलं आमचे संजय भाऊ देवते याच्या माध्यमातून झाले. मिसेसला म्हणजे वसुधा शंभुनाथ वरगणे हिला संधी मिळाली तर नक्कीच मला माहीत आहे की चांगल्या पद्धतीने नियोजन नगर परिषदेचं होईल, चांगल्या पद्धतीने नियोजन समोरचं फ्युचरचं होईल. आम्ही कधीही कोणतंही काम करताना आमचा परिवार हा ॲडव्हान्समध्ये आम्ही फ्युचर काम करत आहोत आणि आजही आम्ही करत आहोत. आम्ही रोजगार देत आहोत. सगळ्यात मोठी समस्या आमच्या रोजगाराची आहे. वरोरा शहराच्या नवीन बेरोजगाराची समस्या आहे. ती समस्या आम्ही आल्यानंतर त्यांची निवारण होईल. मला खात्री आहे की आम्ही त्याबद्दलही आम्ही चांगल्या पद्धतीने आम्ही त्या बेरोजगार आमच्या महिलांचं आणि त्या ते मजुरांचं आम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करू. का वरोरा शहर असं आहे की फार मोठं देखणं शहर आहे. हे शहर तीर्थक्षेत्र आहे. वरोऱ्याची रचना फार चांगली बनवली आहे. एक असं फार मोठं एक कुंड आहे तळ्यासारखं, त्या कुंडाच्या आजूबाजूला तीर्थक्षेत्र आहे. एक दत्त मंदिर आहे, एक बाजूला अंबा मंदिर आहे, अंबादेवी मंदिर आहे, त्याच्या बाजूला गणपती मंदिर आहे, एका बाजूला हनुमानजी, असे फार जुने पुराणे तीर्थक्षेत्र आहे. पण त्या तीर्थक्षेत्राकडे आजपर्यंत नगराध्यक्षांनी लक्ष दिलं नाही, कारण ते तीर्थक्षेत्र आजच्या तारखेमध्ये ओसाड पडलेलं आहे. दूर त्यांच्याकडे लक्ष कोणाचं झालं नाही. आणि याच्यामध्ये त्या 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 तळ्याच्या जलकुंडाच्या भोवताल आमचे तीन नेते आहेत. एक समोर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आहे आणि त्याच्या बाजूला पंडित जवाहरलाल नेहरू आहे, त्याच्या गांधीजीचा चौक गांधी पुतळा आहे. त्यांच्याकडेही काही लक्ष कोणाचं दिलं नाही, आजपर्यंत दिलं नाही. त्यांना चांगल्या पद्धतीनं नियोजन करून आणि सगळ्यात म्हणून ते त्यांना त्यांच्या आजूबाजूला सौंदर्यीकरण आणि रस्त्याची समस्या, चौकीची समस्या, पार्किंगची समस्या, महिलांना शौचालयाची समस्या, या समस्या लागू काही वर्षापासून थकीत पडलेल्या आहे. वसुधा शंभुनाथ वरगणे बसल्यानंतर चांगल्या पद्धतीनं ते नियोजन होईल, चांगल्या पद्धतीने घडील आणि करण देवते यांच्या आदेशानुसार जे जे काम करायचे आहे ते आम्ही पूर्णपणे एकमताने मन लावून चांगल्या पद्धतीने आम्ही शुद्ध याच्यात करू. याच्यात आमचं आव्हान आहे की यावेळेस आमची वसुधा शंभुनाथ वरगणे हिला निवडून द्यावं. चांगल्या पद्धतीनं तिला नगर परिषदमध्ये चांगला विकासाचा मुद्दा घेऊन तिला मतं द्यावं. जनतेला माझं आव्हान आहे. आणि माझ्याकडून जे माझं कर्मकांड आहे, 20 वर्षापासून मी जे काम करत आहो BJPमध्ये आणि देवतळे परिवारामध्ये, ते कामाचा सफलता म्हणून हा हक्क आमचा, आमच्या पत्नीचा द्यावा. मी रिक्वेस्ट करतो, मी हात जोडतो मनापासून की यावेळेस आमच्या वसुधा शंभुनाथ वरगणे हिला सीट देण्यात यावं, पक्षाने मान सन्मानाने सीट द्यावं.